चिंतामणीनगर झोपडपट्टीमधील रहिवाशांना त्यांच्या मालकी हक्काचे उतारे मिळत नाहीत तोपर्यंत भाजप त्यांच्या पाठीशी राहील. 8 ऑगस्ट 1967मधील रेखांकनातील खुला भूखंड विक्री करण्यावर कारवाई करण्यास महापालिका प्रशासनाला भाग पाडू, अशी ग्वाही भाजपचे लोकसभा समन्वयक शेखर इनामदार यांनी आंदोलनकर्त्या झोपडपट्टीधारकांना दिली.
झोपडपट्टी पुनर्वसन समितीमार्फत आज साखर कारखाना परिसरामध्ये झोपडपट्टीच्या मागणी संदर्भात फार मोठा जन आंदोलन या ठिकाणी उभारलंय. भारतीय जनता पार्टी नेहमीच या सर्व गोरगरिबांच्या पाठीमागं जाते. यासाठी पृथ्वीराज भैया, दिनकर तात्या, आम्ही सगळ्यांनी मिळून तुम्हाला आश्वासन देतो की हा जो पण निर्णय होत नाही तो पण पूर्ण आम्ही तुमच्याबरोबर राहू. प्रशासनाला भाग पाडू की बाबा ते चुकीचं झाले, त्यांच्यावर कारवाई करायला पाहिजे आणि गोरगरिबांच्या त्या ठिकाणी त्यांच्या हक्काचं घर त्या ठिकाणी दिले. आता एक आपण ऐतिहासिक निर्णय घेतला सांगली शहरामध्ये नागपूर नंतर की जी झोपडपट्टी जिथं घोषित आहे त्या ठिकाणी त्यांची जागा त्यांच्या नावावर, त्याचं सुद्धा सर्वे त्या ठिकाणी चालू आहे. त्याचं मोठ्या प्रमाणामध्ये काम आहे. अनेक वर्षापासून तुमची मागणी आहे, तर ज्या राहत्या जागीच तुमची जागा करायचं तर तो नागपूर पॅटर्न आपण परवाच माझं बोलणं झाल्याप्रमाणे सुजित काटेना वगैरे आपण नागपूरला पाठवून कशा पद्धतीनं त्या ठिकाणी केलंय ते नक्कीच ते करून घेऊ आपण. आणि सांगलीमध्ये चांगल्या पद्धतीनं झोपडपट्टीचं त्या ठिकाणी पुनर्वसन करून चांगल्या पद्धतीचं तिथं लोकांना राहायला घर द्यायला पाहिजे, अशा पद्धतीचं काम आपण भविष्य काळामध्ये करणार आहोत. त्यामुळं मी आश्वस्त राहा. उद्या बैठकीला बैठकीमध्ये निर्णय होईल. उद्या बैठकीसाठी काही प्रमुख लोक जरी आला तरी चालतंय, परंतु आम्ही तुमच्या बरोबर आहे. जोपर्यंत तुमचा निर्णय होत नाही तोपर्यंत तुमचा साथ सोडणार नाही. प्रशासनाला आम्ही भाग पडू की बाबा यांच्यावर योग्य त्या विषयावर कारवाई करा आणि या लोकांना त्यांची हक्काची जागा द्या. धन्यवाद.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.